मी देवेंद्र तायडे, कार्याध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार, पिंपरी चिंचवड शहर. गणेशोत्सवाच्या पिंपरी चिंचवडमधील सर्व नागरिकांना माझ्याकडून तसेच प्रभातच्या सर्व टीमकडून खूप खूप शुभेच्छा.
अं, काय सांगाल, आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने पक्षाची कशी तयारी सुरू आहे आणि उमेदवारीविषयी काय सांगाल?
सध्या आता महाराष्ट्र विधानसभेचं निवडणुकीचं वातावरण तयार झालेलं आहे आणि त्या अनुषंगाने पिंपरी चिंचवड शहरातील पिंपरी विधानसभा मतदारसंघ जो राखीव मतदारसंघ आहे त्यासाठी मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाकडून इच्छुक आहे. खऱ्या अर्थानं महाराष्ट्राच्या विधानसभेत जात असताना त्या विधानसभेतले आणि महाराष्ट्रातले एकूण योजना आणि इथल्या विधानसभेतल्या लोकांचे प्रश्न आणि समस्या त्या विधानसभेच्या सभागृहात मांडले पाहिजेत आणि तिथून आपण इथल्या नागरिकांसाठी जे आमचे मतदार आहेत, ज्या लोकांनी मतदान देऊन आम्हाला आमदार केलेलं आहे त्यांच्यासाठी खास करून काम करणं गरजेचं होतं. परंतु या विधानसभेत, पिंपरी विधानसभेत काहीसुद्धा असं भरीव महाराष्ट्र विधानसभेच्या माध्यमातून या आमदाराच्या माध्यमातून झालेलं दिसत नाही आहे, एकसुद्धा नाही आहे. फक्त ही लोकं जी महानगरपालिकेची कामं झालेली आहेत ती फक्त आम्ही केली अशी लोकांपुढे फ्लेक्सच्या माध्यमातून प्रसिद्धी देतात आणि त्यांचं स्वतःचं असं काहीसुद्धा नाही आहे. त्याच्यामुळं या लोकप्रतिनिधींना, लोकप्रतिनिधी काय असतं ना, आपल्याला या मतांची किंमत काय आहे ते दाखवून देण्यासाठी आणि इथल्या लोकांचे प्रश्न आणि समस्या जाणून मी इथून पुढच्या काळात ही उमेदवारी पक्षाकडे मागत आहे. आणि या मतदारसंघात खूप काही प्रश्न आहेत, म्हणजे इवन पाण्याचासुद्धा प्रश्न जो आहे, पाण्याचा प्रश्न एक डॅम या ठिकाणी असताना, पवना डॅम असताना दुसऱ्या डॅमविषयी कोणीसुद्धा त्याविषयी विचार केलेला नाही या मतदारसंघात की आतापर्यंत गेला एकोणीसशे साठपासून जो डॅम आहे, लोकसंख्या वाढलेली, त्यावेळेस पाच लाख लोकसंख्या होती या शहराची, आज तीस लाखाच्या पुढे गेली आहे. तर मग पाण्याचा प्रश्न जो आहे तो एक वेगळा डॅम तयार का केला नाही आतापर्यंत? कारण की दरवर्षी त्या डॅममधून पाणी सोडलं जातं, परंतु ते कुठेतरी आपण अडवणूक केली पाहिजे आणि या लोकांचा पाण्याचा प्रश्न सोडवला पाहिजे असं एकाही लोकप्रतिनिधीला वाटलं नाही. त्याचप्रमाणे या ठिकाणचे जी पुण्यासारखं हे शहर आता डेव्हलप होत आहे, मेट्रोपॉलिटन सिटी आहे, स्मार्ट सिटी होत आहे, पण या स्मार्ट सिटीमध्ये एकसुद्धा गव्हर्नमेंट इंजिनिअरिंग कॉलेज नाही आहे, एकसुद्धा गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज नाही आहे. तर हे जर शिक्षणाविषयी जर या लोकप्रतिनिधीची अशी जर अनास्था असेल तर यांना शिक्षणाविषयी काहीसुद्धा घेणं देणं नाही. आमचं असं म्हण माझं असं म्हणणं आहे की आमदार जो आहे, लोकप्रतिनिधी जो आहे तो अन्न, वस्त्र, निवारा, आरोग्य आणि शिक्षण या मूलभूत जे संविधानानं आपल्याला हे दिलेले आहेत त्याविषयी बोलणारा पाहिजे, त्याविषयी काम करणारा पाहिजे. परंतु अन्न जर मिळवायचं असेल तर इथल्या हाताला काम द्यायचं आहे रोजगाराचे, तर मग इथल्या कंपन्या बाहेर का जात आहेत? त्यांना इथल्या कंपन्यांना तुम्ही का प्रोटेक्शन देत नाही, त्यांना पाठबळ का देत नाही आहे? मग इथला रोजगारच नाही तर लोकांचा आज उपासमारीची वेळ आलेली आहे.
त्यानंतर घराचा प्रश्न आहे. एस आर एच्या माध्यमातून जी या ठिकाणी स्लम एरिया आहे, या ठिकाणी दोन असे भाग पडतात की या ठिकाणी उच्चभ्रूसुद्धा वस्ती आहे की प्राधिकरण आणि शाहूनगर, फुलेनगर, संभाजीनगर अशासारखं उच्चभ्रू वस्तीसुद्धा आहे आणि एकीकडं स्लम एरियासुद्धा फार मोठ्या प्रमाणात आहे. तर अशा दोन भागामध्ये असा असमतोल जो या शहरातला आहे, या शहरा म्हटल्यापेक्षा विधानसभेतला जो आहे पिंपरीतला, तर तो समतोल विकास साधण्यासाठी मी ही उमेदवारी पक्षाकडे मागतोय. तर माझ्या माध्यमातून, कारण की मी स्वतः सिव्हिल इंजिनियर आहे, एक याची जाण आहे, समस्यांची जाण आहे, इथल्या लोकांचे प्रश्न मी जाणून आहे. गेल्या पंधरा वर्षापासून मी पुरोगामी चळवळीमध्ये काम करतो आहे आणि मग हे करत असताना लोकांच्या उंबऱ्यामध्ये लोकांचे प्रश्न मला माहीत आहेत आणि म्हणून ही उमेदवारी मी चांगल्या पद्धतीने या ठिकाणी लढू शकतो. आणि पुढच्या काळात लोकांचे जे जे प्रश्न आहेत, मी आता जे म्हटलं की अन्न, वस्त्र, निवारा, आरोग्य आणि शिक्षण. आरोग्य आपण फक्त वाय सी एम किंवा जे महानगरपालिकेचे दवाखाने त्याच्यावर विसंबून आहे. आज महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून या लोकप्रतिनिधींनी विधानसभेच्या माध्यमातून का एखादं शासकीय हॉस्पिटल या ठिकाणी उभं केलं नाही? एकसुद्धा नाही. शिक्षणाच्या बाबतीत ते मी आधीच सांगितलं की गव्हर्नमेंट किंवा असे उच्च दर्जाचे काय इथं शैक्षणिक संस्थुल संकुल उभे झालेले नाहीत. हे सर्व प्रश्न लोकप्रतिनिधी आहेत, त्यांनी ते एकसुद्धा सोडवलेले नाही.